हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome to my channel Momma's World. So please excuse background music, कारण की मिहीर बघत आहे. मिहीर, तू काय बघतोय? ह्याला काय म्हणतात? हा, sorry, pro. What is pro? Okay, whatever it is, पण तो काहीतरी बघतोय टीव्हीमध्ये. आणि जसं की तुम्ही बघितलं, काल आम्ही गेलेलो होतो फनफेअर नांदेड सिटीमध्ये. आणि काल ॲक्च्युली आम्ही संध्याकाळी, ओ my God, आम्ही आमचा दात तोडलाय गाईस. खूपच लवकर आमच्या घरी येणार आहे टूथ फेरी मिहीरला गिफ्ट द्यायला. आणि टूथ फेरी जी आहे ती तुम्हाला माहितीच आहे, ती रात्रीचं येते, जेव्हा लहान मुलं झोपतात ना तेव्हा येणार आहे ती. ओके माऊ? आणि ती काही जास्त मोठं गिफ्ट नाही देऊन जात, एकदम चिल्लू छोटंसं पिल्लू असं माकाचिनी काइंड ऑफ छोटंसं गिफ्ट देऊन जाते. ओके, की मी तुम्हाला सांगत होते, आम्ही काल गेलेलो होतो फनफेअर नांदेड सिटी मेळामध्ये. बेसिकली तिथे खूप छान छान स्टॉल लागलेले होते. मला पण एक दोन गोष्टी परचेस करायच्या होत्या, लाईक जयपुरी चप्पल and I like the sarees, like amazing cotton, pure सूत आणि ह्याच्या साड्या होत्या एकदम बॉडीला लागून राहणाऱ्या. मला माझ्या मॉमसाठी पण घ्यायची आहे ती साडी. सो I hope की आज आम्ही तिकडे जाऊ. पण सोबतच आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं एक्झिबिशन जे आमच्या भाग्यश्रीमध्ये लागलेलं आहे, कारण की काल मी गेले पण खूप जास्त लेट झाले होते आणि मी काही घेऊ नाही शकले. आणि काल मला एक पफ खूप आवडला होता, ज्वारीचा पफ होता तिथे. सो गाईज, चला बघूयात काय काय लागलं होतं एक्झिबिशन. हे होते दियाज आणि हे होते सोप आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या नॅचरली होत्या. इथे लिहिलेलं आहे पावडर, धूप, कांडी वगैरे. सोबतच इथे हे पफ्स होते, ज्वारी, बाजरी, नाचणी. आणि मी पण माझ्या मिहीरसाठी दोन पॅकेट्स घेतलेले होते आणि अमेझिंग आहेत आणि मिहीरला खूप आवडलं होतं. सोबतच इथे बघू शकता कुर्तीजचा स्टॉल लागलेला होता. सो ह्या कुर्तीज पण अमेझिंग होत्या. सोबतच आत गेल्यावर राईट साईडला दिवाळी फराळचा होता आणि लेफ्ट साईडला अगेन कुर्तीज आणि ड्रेसेसचं छानपैकी स्टॉल लागलेला होता आणि खूप छान प्रकारे ठेवलं गेलेलं होतं. ॲज कम्पेअर टू फनफेअर, भाग्यश्रीचा जो मेळा होता, मेळावा जो होता छोटासा, तो खूप अमेझिंग होता. सोबतच इथे बघू शकता छानपैकी ज्वेलरीज होत्या जे तुम्ही डेली यूजमध्ये घालू शकता. बँगल्स होते जे की खूप छान होते. सोबतच oxidised jewellery, American diamond jewellery, अशा खूप सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या होत्या आणि खूपच अमेझिंग वाटत होतं. सोबतच इथे साड्यांचा पण स्टॉल लागलेला होता आणि छान साड्या होत्या. पण मी ज्या साड्या घेतल्या होत्या त्या नेक्स्ट डे घेतल्या होत्या. प्राची ताई आमच्या आहेत, त्यांनी त्यांचा एक नवीन स्टॉल लावलेला होता. त्या स्टॉलमधून मी दोन साड्या घेतल्या जे की तुम्हाला मी एंडमध्ये दाखवते. सोबतच इथे अजून डिफरंट डिफरंट गोष्टी लागलेल्या होत्या जे की नॅचरल.